Good morning guys, welcome back. नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आपलं. बघू शकता काल आपण जे आणलं, बाबा अजून गेले का आणायले? हम्म? तर मित्रांनो काल बघू शकता काल आपण या तुरीच्या ज्या शेंगा आणल्या होत्या तिथेच पाहून घ्या. आता हे पूर्ण चालू आहे कामपट्टी.
रांधायचं आहे, रांधायचं आहे का?
हा स्वयंपाक करायचा आहे.
हो.
हम्म. लवकर येईन ना मग आज.
काय येते लवकर.
एक एक दीड एखाद्या असता. हा तेच तर म्हणून राहिलो.
हो. का
सोम्याले आता
इथे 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 जा, जा लवकर जा.
कटिंग करायला नाही जात का? तेव्हा आता गर्दी आहे तिथं जाऊन बस ना, जाऊन बस, तिथं गर्दी आहे. तर मित्रांनो काल जे आणलं होतं तेच आहे, बघू शकता इथे आपण काल जे तुरीचे जे आणलं ते शेंगा म्हणजे कापून डायरेक्ट ते बघून घ्या. आता डायरेक्ट इथं आता अशा शेंगा बी काढणं सुरू आहे. शेंगा काढून घ्या त्या हिरव्या. हम्म हो बा, हिरव्या शेंगा कायची?
आमटी करू का दादा? दादा
तर मित्रांनो हे बघू शकता ह्या तुरीच्या शेंगा, याची याची आमटी एवढ्या नव्हते काय?
हो आहे, दाणे आहे.
हा अजून आहे करून टाक.
हो
हे मग एवढे सारे या पेंड्या आणल्या, आता अजून आणायचे आहे ना बाबा? अजून आणायला गेले ना मग? तर मित्रांनो अजून बाबा आणायला गेले आहेत तुरीच्या पेंड्या पूर्ण. आता घरी मग बारीक करायच्या आले.
हो.
हा
बारीक कर ठोकते, ठोका लागते
हम्म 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 ह्या काय ना ठोका लागते त्या ये ना काडीनं पूर्ण ठोकाच्या मित्रांनो ह्या अशा बिलकुल.
काढी ना.
हे बघू शकता किती या दाखवून देतो तुम्हाला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नाही झाल्या अजून आहे. तर काही जे बघू शकता तिकडे पाणी तापवलं आहे, पाणी तापलं वाटते गरम. तर मित्रांनो एवढं पाणी नाही तापलं बांगू.